नमस्कार मित्रांनो, मी तुषार पाटील Khaki Point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच मुलांचे ट्रेनिंग संबंधी प्रश्न होते, त्या प्रश्नांचे आज आपण या ठिकाणी उत्तर देणार आहोत आणि ट्रेनिंगबद्दल जे जे प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे त्या प्रश्नांचे मी नक्की उत्तर देण्याचे प्रयत्न करेल. मुलांचे भरपूर प्रश्न आले, मी ते तुम्हाला आधी सांगून देतो. ट्रेनिंग सेंटरमध्ये पगार किती मिळतो, ठीक आहे, त्यानंतर सुट्टी मिळते का, बाहेरील वस्तू आणायला सोडतात का, ट्रेनिंग सेंटरमध्ये खर्च किती येतो, नातेवाईकांना भेटी देतात का, अशा प्रकारचे प्रश्न आहे. या प्रश्नांचे उत्तर मी देण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करतो, कारण मी सुद्धा या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरमध्ये आहे आणि ट्रेनिंग सेंटरची दिनचर्या कशी असते तो व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आता पहिला प्रश्न बघा, पगार किती मिळतो? तर बघा, ट्रेनिंग सेंटरमध्ये पगार बाय हँड तुम्हाला जवळपास एकतीस हजार सातशे किंवा एकतीस हजार आठशे म्हणजे तीस हजाराच्या वरती तुम्हाला पगार मिळतो. आणि काही महिन्याला जर तुम्हाला पगार कमी आला, जसं की साडे एकोणतीस हजार रुपये, एकोणतीस हजार रुपये, तर दोन तीन महिन्यानंतर किंवा दुसऱ्या महिन्याला तो पगार ॲड होऊन तुम्हाला मिळतो. आपला पगार असतो जवळपास एकवीस सातशे तर आपल्याला बेसिक असतं, जसे तुम्ही पोलीस जॉईन व्हाल तसे, आणि चाळीस हजार रुपये तुमच्या अकाउंटला पडतात, पण त्यामधून आठ हजार सहाशे ते आठ हजार सातशे रुपये हे गव्हर्नमेंट वेगवेगळ्या स्वरूपात कटिंग करत असते पगाराची, आणि तुमच्या हातामध्ये बाय हँड एकतीस हजार दोनशे, एकतीस हजार आठशे अशा प्रकारे पगार येतो. प्रत्येक महिन्याला पगार चेंज होतो, चेंज होतो म्हणजे कमी जास्त येत असतो, कधी पाचशे येतो एकतीस हजार पाचशे, कधी एकतीस हजार सातशे याप्रमाणे पगार तुम्हाला मिळतो. क्लिअर झाला मित्रांनो? आता पुढचा प्रश्न आहे, सुट्टी मिळते का? तर बघा, समजून घ्या सुट्टी कधी मिळते. जर तुमच्या घरामध्ये लग्न वगैरे आहे, ताईचं असो भावाचं असो लग्न वगैरे आहे, किंवा घरामध्ये कोणी मयत झालं किंवा कोणी आई वडील बहीण भाऊ सिरियस आहे, तर तुम्हाला सुट्टी मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात आणि त्या ठिकाणी फॉर्म अप्लाय केला आहे, तर बघा त्या पेपर देण्यासाठी तुम्हाला सुट्टी मिळते, पण त्याच्या आधी फॉर्म भरण्याच्या आधी तुम्ही या ठिकाणी अप्लाय केला पाहिजे की मी या या पदासाठी फॉर्म भरत आहे. पण जर तुम्ही ट्रेनिंगला येण्याआधी जर फॉर्म वगैरे भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन करायचं की माझं या परीक्षेला मला जायचं आहे, हॉल तिकीट आहे, तर तुम्हाला रजा मिळते. एक ते दोन दिवसाची तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरमधून रजा मिळते. क्लिअर झालं? पण फक्त तुम्ही आठवण वगैरे आली म्हणून घरी वगैरे जाताय तर असं होत नाही. क्लिअर झालं मित्रांनो? आता बघा पुढचा प्रश्न काय, बाहेरील वस्तू आणायला सोडतात का? तर तुम्हाला ट्रेनिंग सेंटरमधून रविवारी सोडतात. कोणत्या पी टी सीला जास्त वेळ आहे, कुठे दहा ते पाच सोडतात, कुठे अकरा ते पाच सोडतात, कुठे बारा ते चार सोडतात. ठीक आहे, मी ज्या पी टी सीला त्या ठिकाणी बारा ते चार वगैरे तुम्हाला सोडत असतात. आता बाहेर सोडल्यानंतर तुम्ही तुमच्या डेलीच्या वस्तू वगैरे आणू शकतात. त्यानंतर जर रविवारी तुमचे नातेवाईक वगैरे भेटायला आले तर त्यांना तुम्ही भेटू शकतात. नातेवाईकांना फक्त आणि फक्त तुम्ही, मी माझ्या पी टी सीचं सांगतोय, या ठिकाणी जवळपास सर्व रूल्स हे सारखेच असतात, फक्त थोडा उन्नीस वीसचा फरक असतो, जास्त नाही. ठीक आहे, तर तुम्हाला नातेवाईकांना रविवारीच भेटता येतं. क्लिअर झालं मित्रांनो? आता पुढचा प्रश्न, ट्रेनिंग सेंटरमध्ये किती खर्च लागतो?
बघा, ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हाला मेस कटिंग वगैरे येते, त्यानंतर विकास निधी वगैरे येतो. याप्रमाणे तुमचा महिन्याला जवळपास साडेचार ते पाच हजार रुपये खर्च होतो. ठीक आहे. आणि त्यानंतर आपली वर्दी, D M S, cut shoes, P T shoes, P T dress वगैरे या सर्व ते आपल्याला जे ट्रेनिंग सेंटर असतं ते किटच्या माध्यमातून प्रोव्हाइड करतं, पण त्याच्या बदला आपल्याला पैसे द्यावे लागतात. जवळपास पंधरा हजाराची किट असेल, सोळा हजाराची किट असेल, याप्रमाणे आपल्याला ते द्यावे लागतात. त्यासोबतच आपल्याला लॉचे जेही आपण पुस्तकं वगैरे घेतात त्या पुस्तकांचे पैसेसुद्धा आपल्याला द्यावे लागतात. ठीक आहे. आणि त्यानंतर अजून जसे की ट्रेनिंग पासआउट होते, ठीक आहे, पासआउट झाल्यानंतर तुम्ही बघतात की फेटा वगैरे घातलेला असतो, तर ती वर्दी वगैरे, तो जो शेवटचा जो ड्रेस वगैरे असतो, जे किट असते शेवटची, त्याचे वेगळे पैसे द्यावे लागतात. त्यानंतर मध्ये एक कमांडो वगैरे होते, तर त्या कमांडोचे पैसे आपल्याला त्या किटचे वेगळे द्यावे लागतात. याप्रमाणे तुम्हाला ट्रेनिंग सेंटरमध्ये खर्च नाही. क्लिअर झाला मित्रांनो? आणि बघा, ट्रेनिंग सेंटरमधून मी माझ्या मित्रांना कॉल वगैरे करतो की माझा ज्या रगडा असं झाला आहे, हाल होत आहे, असं होत आहे, तसं होत आहे, टाईम वगैरे भेटत नाही. तर तो बोलतो की तुझ्या आयुष्यातले ट्रेनिंगमधील हे सुवर्ण दिवस आहे. बघा, आता मला थोडं समजतं आहे की सुवर्ण दिवस काय, तर इथं वेळेवर नाश्ता भेटतो, वेळेवर जेवण आहे, तुम्हाला दहाला झोपावं लागतं. ठीक आहे. दिनचर्येचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, त्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल की आपली दिनचर्या ट्रेनिंग सेंटरमधील कशी असते. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला लॉचा अभ्यास करायचा आहे, लॉ तुमचा वेळेवर होतो. म्हणजे या ठिकाणी पी टी सी ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यानंतर ज्या सर्व गोष्टी तुमच्या होतात त्या फक्त आणि फक्त वेळेमध्येच होतात. ठीक आहे. डिसिप्लिन तुम्हाला असो की नको असो, ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यानंतर तुम्हाला डिसिप्लिन शंभर टक्के कळून जातो की डिसिप्लिन काय. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते तुमचे प्रश्न ट्रेनिंग संदर्भात आणि मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा कोणत्या प्रश्नाचं उत्तर राहिलं असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा ट्रेनिंग सेंटरबद्दल डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्या प्रश्नाचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि Khaki Point channel जर तुम्ही नवीन असाल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.